नमस्ते. डफळापूर पंचक्रोशीतील वीज ग्राहकांना एक विनम्र आव्हान करत आहे. ते आव्हान असं आहे की आत्ता अदानी कंपनीच्या मार्फत ग्रामीण भागामध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे. ते खाजगी आहे. ती MSEBचं टेंडर, MSEBने टेंडर दिलेलं आहे, खाजगीमार्फत ते स्मार्ट मीटर बसवणार आहे. त्यामुळं आपल्या घरी ते ठेकेदार आपलं जे जुनं मीटर आहे ते बदलण्यासाठी येणार आहे. पण आपलं ऑलरेडी मीटर चांगलं असताना ते जर स्मार्ट मीटर बसवत असेल तर त्याला लोकांनी विरोध केला पाहिजे. कारण का ते मीटर बसवलं तर लाईट बिल जास्त येणार आहे. त्याला प्रिपेड आहे, मोबाईलचा रिचार्ज जसं आपण मारतो तसं ते भविष्यात ते तसं चालू होणार आहे. त्यामुळं दक्ष राहून नागरिकांनी ते स्मार्ट मीटर त्या कंपनी ठेकेदाराला बसवू देऊ नका. जर असं कुठं होत असेल तर माझ्या नंबरला मला फोन करा, तिथं तुम्ही विरोध करा. आपल्याकडे एक फॉर्म आहे, त्या फॉर्मवर आपण लिहून द्यायचं, आम्हाला स्मार्ट मीटर नको आहे, आम्हाला जे मीटर आहे तेच मीटर आम्हाला पाहिजे. असं आपण एक फॉर्मातून आपण सर्व नागरिकांना ती पाठवणार आहे. पण माझी कळकळीची विनंती आहे, कुणीही आपल्या घराकडे कोण आले स्मार्ट मीटर बदलण्यासाठी तर बसवू देऊ नका, त्याला विरोध करा. नाही विरोध केला तर ते मीटर तसेच तुम्हाला लावून जातील. परत तुमच्या जे पहिलं बिल कमी होतं ते बिल डबल वाढून येणार आहे. त्यासाठी त्या मीटरला सर्वांनी विरोध केला पाहिजे, हीच माझी विनंती आहे सर्वांना. कुठं अडचण अशी होत असेल, कुठं असा कंपनीचा कोणत्या ठेकेदार येऊन असं तुम्हाला जबरदस्ती बसवत असेल तर मला लोकांनी फोन करावे. मी तिथंच त्या जो ठेकेदार आहे मी त्याला सांगतो, मी त्याला काय माझ्या शब्दात सांगायचं आहे ते. पण त्याला विरोध केला पाहिजे लोकांनी. दक्ष राहिलं तर दक्ष नागरिक म्हणून त्या स्मार्ट मीटरला विरोध आपण सर्वांनी केलं पाहिजे. नाहीतर लाईट बिला तुमच्या 100% बिल भरपूर येणार आहे. भविष्याचं जसं भविष्यामध्ये ते फार मोठे आहे. कारण का आता अदानीचं त्या अदानी कंपनीवाल्याने ते स्मार्ट मीटरचं टेंडर घेतलेलं आहे पूर्ण देशभर. त्याचं आता सगळं सर्व चालू आहे त्यांचं आता. त्यामुळे सर्वांनी स्मार्ट मीटरला विरोध केला पाहिजे, कडाडून विरोध केला पाहिजे त्याला.